हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत, जे कोणी माझे कलेक्टिव्स आहेत, जे कोणी सबस्क्रायबर आहेत, तर त्यांच्यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे, कारण की यामध्ये तुम्हाला युनिव्हर्स थ्रू काही गायडन्स मिळत आहे. तर आपल्याला दिसून येत आहे की ज्यांनी ज्यांनी पर्सनल रिडिंग घेतलेली आहे किंवा जे जे माझ्याशी कनेक्टेड आहेत, आपल्या व्हिडिओशी कनेक्टेड आहेत, चॅनलशी कनेक्टेड आहेत, तर त्यांना खूप चांगले अनुभव येत आहेत. तसेच ज्या काही आपण सांगत आहोत की असं होऊ शकतं, तसं होऊ शकतं, तर त्याचे पुरावेही आपल्याला मिळत आहे. कालच्या का हो कालच्या का परवाच्या व्हिडिओमध्येच मी सांगितलं होतं की बहुतेक ठिकाणी डिस्ट्रक्शनची एनर्जी आहे, कारण की भगवान शिव क्रोधित झालेले आहेत, मा कालीची एनर्जी आहे अँड विध्वंस होत आहे. तर हे सर्व जेव्हा एखाद्या चांगल्या आत्म्यांना, चांगल्या प्युअर सोल्सला, जे डिवाईनशी कनेक्टेड आहेत, खूप जास्त डिवाईनच्या भक्तीमध्ये आहेत, एक प्रकारे त्यांच्यासाठी त्यांचे शिव जे आहेत ते पित्या समान आहेत, आदिशक्ती त्यांच्या माता समान आहेत. सो असे जे कोणी डिवाईनशी कनेक्टेड आहेत, समजा आता माझे तर आराध्य शिव भोले बाबा आहेत, तर मी त्यांच्याशी कनेक्टेड आहेत, तर माझ्यासारखे असे सर्व जे आहेत जे त्यांच्या त्यांच्या आराध्यांशी कनेक्टेड आहेत. परंतु सध्या येथे दिसून येत आहे की डिस्ट्रक्शनची एनर्जी आहे, कारण की नवनिर्मिती होणार आहे. डिस्ट्रक्शनची एनर्जी आपल्याला इथे दिसून आलेली आहे. जसे मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अवकाळी पाऊस होऊ शकतो किंवा भूकंप होऊ शकतो, भूकंपाचे धक्के जाणवू शकतात, तर त्याचे अनेक पुरावे आपल्याला आता सध्या दिसत आहेत. हे मी दोन तीन दिवसापूर्वी सांगितलं होतं, कारण की प्युअर सोल जे आहेत ते खूप जास्त दुःखी आहेत, त्यांच्या जीवनामध्ये खूप जास्त ते त्रासाला सहन करत आहेत, कारण की ज्यांनी कधी कोणाचा वाईट व्हावं असा विचार केला नाही, परंतु त्यांच्या जर जीवनामध्ये काही दुःखी एनर्जी येत असेल तर हे डिवाईनला आवडत नाही, हे परमेश्वराला आवडत नाही, हे भगवान शिवांना आवडत नाही आणि त्यानंतर जे डिस्ट्रक्शन सुरू होतं त्याला कोणीही थांबवू शकत नाही. आणि सध्या विध्वंसाची एनर्जी आहे, त्याचे हे अनेक पुरावे आपल्याला इथे दिसून येत आहेत. तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे की आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, कारण उद्यापासून एक फोर फोरचं पोर्टलही ओपन होत आहे, जे की आपल्याला माहिती चार चार दोन हजार पंचवीस is equal to eight number, आणि एट नंबर हा कर्माचा आहे. कर्म आपले काय सांगतं ह्याच्यानुसार आहे. जर तुमचे कर्म चांगले आहेत तर तुम्हाला डिवाइन त्याचं नक्की चांगलं फळ देणार आहे, आणि जर तुमचे कर्म चुकीच्या बाजूने असतील तर त्याचंही फळ तुम्हाला मिळणार आहे. सो चांगलं करा, वाईट करा, त्या दोन्हीचं कर्म जे आहे ते आपल्यासमोर कधी ना कधी तरी येतच आणि त्याचे परिणामही आपल्याला इथे दिसून येतात. सो पाहूया आपण डिवाइन आपल्याला या बाबतीमध्ये काय गाईड करत आहे. I think so आज मी युनिव्हर्स थ्रू मेसेज घेणार आहे, कारण की एक नवीन गेटवे ओपन होत आहे आणि जे की खूप जास्त एनर्जेटिक आहे, मिस्टिकल आहे, अँड एनर्जेटिक अँड मिस्टिकल म्हणजे रहस्यमयी आणि खूप जास्त पॉवरफुल आहे, ऊर्जावान आहे. अशा प्रकारचं एक गेटवे ओपन होत आहे, जे की जे कोणी कोणी डिवाईनशी कनेक्टेड आहेत तर त्यांच्यासाठी गेटवे ओपन होत आहे. तर नक्कीच हे फ्युचर्सच्या दृष्टीने खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस असणारं असू शकतं. तर पाहूया आपण यामध्ये डिवाईन आपल्याला काय गाईड करत आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे divine please guide me. Om namah shivaya, Har Har Mahadev, Shri Swami Samarth. तर नक्कीच न्यू विजन तुमच्या जीवनामध्ये येत आहे. ज्या काही गोष्टींच्या बाबतीमध्ये तुम्ही आतापर्यंत कंट्रोल केलेला आहे, ज्या काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये दुःखदायक घडलेल्या आहेत, ट्रान्सफॉर्मेशनची एनर्जी आहे. तर नक्कीच जे काही गोष्टी घडत आहेत ते तुमच्या पास्ट लाईफशी निगडीत आहे. पास्ट लाईफचं कार्ड इथे आपल्याला इंडिकेट करत आहे. सध्याची जी सिच्युएशन आहे ते कर्म जे तुम्ही करत आहात ते तुम्ही आत्तापासून नाही तर मागच्या जन्मापासून करत आहात, त्यामुळे तिथून पुढं तुम्ही ते सुरू केलेले आहे. जिथून संपलं त्याच्यानंतर सुरू झालेलं आहे. हे शरीर एक वस्त्र आहे. सो आपल्याला येथे माहिती आहे आपल्या आत्मा कधीही मरत नाही, तो फक्त आपला वस्त्र चेंज करतो, परंतु कर्म तिथून पुढचेच करायला लागतात, कारण ही मोक्षाची जर्नी, आत्म्याला मोक्षाला प्राप्त व्हायचं आहे. सो आत्मा आता ह्या जन्मामध्ये जेवढे कर्म केले त्याच्यानंतर तिथून पुढचे कर्म पुढच्या जन्मामध्ये सुरू होतात. सो नवीन कर्म हे आपण तयार करतो आणि मागचेही कर्म आपण पुढे घेऊन चालत असतो. सो ही आत्म्याला इथे अडकायचं नाही, त्याला मोक्ष पाहिजे म्हणून तो पुढं पुढं घेऊन जातो, ह्या बंधनातून सोडवतो आणि आपल्याला एका स्पिरिच्युअल मार्गावरती, आध्यात्मिक मार्गावरती कशासाठी घेऊन जातो, आपल्याला एकटं कशासाठी ठेवतो, कारण की आपली ग्रोथ व्हावी, आपल्या आत्म्याची ग्रोथ व्हावी. फिजिकल ग्रोथ, भौतिक ग्रोथ याच्याशी आत्म्याला काहीही घेणं देणं नाही. आत्म्याला फक्त ह्या मायामोह बंधनातून मुक्त व्हायचं आहे, आत्म्याला अटॅचमेंटमधून मुक्त व्हायचं आहे, आत्म्याला ह्या येथील भौतिक जीवनामधून मुक्त व्हायचं आहे, माइंडमधून मुक्त व्हायचं आहे, मनाच्या खेळांमधून मुक्त व्हायचं आहे अँड ह्या मायामोहाचं जे जग आहे यामधून मुक्त व्हायचं. सो पास्ट लाईफची एनर्जी येथे इंडिकेट करत आहे तुम्ही जे काही कार्य करत आहात सध्या ते योग्य आहे, कारण की ते तुमच्या पास्ट लाईफपासून सुरू झालेलं आहे अँड ते पुढं फॉरवर्ड करण्यात येत आहे. तर बियॉन्ड इल्युजन आपल्याला इथे इंडिकेट करत आहे you are connected through the universe. ब्रह्मांडाशी तुम्ही कनेक्टेड आहात. आता सध्या तुम्ही जे काही कार्य करत आहात त्यामध्ये पॉझिटिव्हिटी आहे. ते जे काही कार्य करत आहात ते मागच्या एक सहा सात महिन्यापूर्वी करत होता त्यापेक्षा आता पॉझिटिव्ह दिसून येत आहे, कारण की तुम्ही आता कनेक्टेड झालेले आहात. तुमचा थर्ड I chakra open झालेला आहे, तुम्हाला ज्ञान मिळालेलं आहे भरपूर काही आणि तुम्ही आता ह्या युनिव्हर्सशी कनेक्टेड आहात, अलाइनमेंटमध्ये आहात, स्पिरिट गाईडशी कनेक्टेड आहात, तुमचे एंजल्स जे आहेत त्यांच्याशी कनेक्टेड येथे दिसून येत आहे. टर्निंग इन तुम्ही झालेले आहात. सध्या तुम्ही मेडिटेशन ध्यानमध्ये खूप जास्त प्रोग्रेस केलेले आहे. आपल्याला माहिती आहे आपल्याजवळ सगळं आहे, सगळ्या गोष्टी आपल्याजवळ अवेलेबल आहे. भौतिक जीवनामध्ये आपण समृद्ध आहोत, पैशाची चिंता नाही आहे आपल्याला. जे म्हणतात जेवण खावण, ते कपडे लत्ते किंवा उदरनिर्वाहाचं सगळं काही आपण सध्या मिळवलेलं आहे. आपण ॲश्युअर आहात की आपण आता सर्वाईव्ह करू शकतो ह्या जगामध्ये. आपण आता अन्न मिळवू शकतो, सगळं काही आपल्याकडे आहे. तर त्यानंतर स्पिरिच्युअलिटीचा प्रवास सुरू होतो. भुक्या पोटाने तर स्पिरिच्युअलिटी नाही करू शकत आपण, कारण की जेव्हा आपल्याजवळ अन्नच नसेल किंवा ज्या आपल्या मूलभूत गरजा असतील त्या भागवण्यासाठी जर आपल्याकडे पैसा नसेल तर आपण स्पिरिच्युअलिटी करून काय करणार. सो हे ते इंडिकेट करत आहे. ज्यांना कोणाला ही चिंता आहे की मला आजचं उद्याचं जेवण मिळेल का, मला कपडे लत्ते मिळतील का, माझं शिक्षण होईल का, तर ह्यांच्यासाठी स्पिरिच्युअलिटी सध्या नाही आहे. त्यांनी आपल्या भौतिक जीवनाकडे लक्ष द्यावं, आधी तिथपर्यंत पुढे जावं, त्यांनी ते अचीव करावं, त्यानंतर स्पिरिच्युअलिटीमध्ये ते जाऊ शकतात, कारण की त्यासाठी मन तयारच नाही होणार तोपर्यंत. यामुळे डिवाइन येथे गाईड करत आहे. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्या जीवनामध्ये भौतिक संपत्ती आहे, सगळ्या गोष्टी आहेत, निदान भौतिक गरजा पूर्ण करण्या इतकी त्यांच्यामध्ये क्षमता येथे दिसून येत आहे. आणि मेडिटेशनच्या ज्या टेक्निक्स आहेत ते फॉलो करत आहेत आणि आत्म्याचा त्यांचा जो प्रवास आहे तो पुढे फॉरवर्ड होत आहे. तर युनिव्हर्सशी तुम्ही कनेक्टेड आहात, एक्झिस्टन्समध्ये आहात, डिवाईनचे तुम्हाला प्रोटेक्शन मिळत आहे, डिवाईनकडून तुम्हाला खूप जास्त आशीर्वादित केलं जात आहे. फोर फोरचं पोर्टल तुमच्यासाठी खूप तुमचे जे काही मॅनिफेस्टेशन आहे ते कंप्लीट करणारा असणार आहे. मॅनिफेस्टेशन भौतिक जीवनासंदर्भात नाही आहे हे लक्षात ठेवा, कारण की हे तुमच्या स्पिरिच्युअल ग्रोथसाठी, आत्म्याच्या ग्रोथसाठी आहे. सो हा एक छोटासा व्हिडिओ होता अँड ज्यांना कोणाला पर्सनल रीडिंग हवी आहे, गायडन्स हवा आहे, त्यांनी नक्कीच मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, कारण की <clears throat> सगळं काही प्रेडिक्शन जे असतं ते ninety eighty to ninety percent तरी खरंच ठरत आहे. तर तुमच्यातील जो काही इंटिग्रेशनचा पार्ट आहे तो आता पूर्ण झालेला आहे, तुम्ही आता कंप्लीट झालेले आहात. एक शिवशक्ती तुमचा बॅलन्स झालेला आहे, positive negative yin yang energy तुमची आता बॅलन्स झाली आहे आणि तुम्ही युनिव्हर्सशी कनेक्टेड झालेले आहात. सो हा डायमंड तुम्हाला दिलेला आहे डिवाइननी, एक गिफ्ट मिळत आहे तुम्हाला ह्या पोर्टलमध्ये फोर फोरच्या, तर ते तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे. मागील ज्या काही एनर्जी होत्या त्या तुम्हाला आता रिलीज करायच्या आहेत आणि त्या रिलीज होणार आहे, नाही केल्या तरी तुम्ही त्या ॲटोमॅटिक रिलीज होणार आहे. जे काही संपलं आहे ते संपलं आहे, ते आता तुम्हाला सोडून द्यायचं आहे. अँड नवीन फेजमध्ये तुम्ही एंटर करत आहात, ॲक्शन घेत आहात, एक रहस्यमयी एक नवीन गेटवे ओपन होत आहे. तर युनिव्हर्सचे हे संदेश होते. कंप्लिशनची एनर्जी आहे तुमच्या जीवनामध्ये, कंप्लिशन तुम्ही फील करणार आहात येत्या काही दिवसामध्ये. तर स्ट्रेसच्या एनर्जीमधून पण बाहेर येत आहात. तर हे आपल्याला माहिती आहे, इंटेन्सिटीने सगळ्या गोष्टी घडत आहे. ज्या कोणी दुष्ट शक्तींनी, ज्या कोणी नेगेटिव्ह एनर्जीनी तुमच्यावर अटॅक करण्याचा प्रयत्न केला तर त्याकडे डिवाइन पाहिल, आपण त्याकडे विचार करायचा नाही, कारण की आपल्याला माहिती आहे आपल्यावरती आपल्या आराध्यांचा खूप जास्त वरदहस्त आहे, आपण त्यांचे बच्चे आहोत, ते आपल्याशी कनेक्टेड आहेत. सो येथे दिसून येत आहे जी काही एनर्जी आहे ती तुमच्या आजूबाजूला जी काय आहे ती खूप जास्त आता चेंज होत आहे आणि नवीन गेटवेमध्ये तुम्ही आता एंटर करत आहात. तर एवढेच मेसेजेस होते आज. सॉरो, दुःख ते काही सगळं निघून जात आहे. ट्रस्ट ठेवायचं आहे तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेवरती. तर लगेच पटापट कमेंट करा तुमच्या आराध्यांच्या बाबतीमध्ये तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने. तर ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय महाकाली, जय मा अंबे, जय मा दुर्गे. जे कोणी तुमचे इष्टदेव आहेत त्यांच्या नावाने तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, दत्तात्रय महाराज यांच्या नावाने सुद्धा तुम्हाला कमेंट करायचं आहे. So thank you so much.